आम्ही आयल्ले असा साखळी ह्या रवींद्र भवनान आणि माझ्या फाटल्यान तुम्ही पळयता एक सुंदर अशी रांगोळी घातलेली असा आणि ही रांगोळी असा कला रंग या संस्थेन घातलेली असा आणि बऱ्यापैकी हांगासर सुंदर अशें काम केलेलं आसा रांगोळीचेर आणि तुमी तुम्ही हांगासर बारीक तरेन अशी काम केलेले आसा साक्षात लैराई बसला असे दिसता ह्या हंगासर आणि लैराई आमकां दर्शन जाता अशी सुंदरशी रांगोळी घातली असा कला रंग संस्थेन बारा तारखेक श्री लयराई मातेची जात्रा आणि सध्या पाच दीस आमचे जे व्रत चालू आसा त्याच्यात भितर आमकां ही लैराई मातेचे जे दर्शन असा ते आ, भुमेश तसेच दर्शन विकास प्रमोद हांच्यांनी आमकां रवींद्र भवनान करून दिलेले आसात अवश्य भेट द्यायत एकदा आणि लैराई मातेचे दर्शन घ्या आणि भूमेश दर्शनाले जे ही कलाकृती असा जी रांगोळीच्या आमका लैराई मातेचे जे दर्शन करून दिला प्लीज एकदा भेट द्या आणि हांगासर लैराई मातेचे दर्शन घ्या आणि भुमेशाली कला पळवून घ्या आणि हे जे कलाकार आसा आमचे गोयचे बारीक बारीक कलाकार आसा त्यांना वव दि आणि त्यांना प्रमोट करून प्रयत्न करत तू जगदम्बा लय राही आदि माया दि शक्ति रूप स्मरण करून मनात लाभता शांति धोंड तुझे आम्ही सायबिण माये आस तुझ्या जा जात्रेची पावगे अंबे जगदंबे लय राही माते पावगे अंबे ज जग... तुझे मी ना शिरगावी माय पाऊगे अंबे जगदंबे दे आई माते देवी नाही राई देवी जगदंबे ना पावाई मोगऱ्याच्या है हो